जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखी एका घटकाची निवड यादी लागलेली आहे आणि आता आपण या घटकामध्ये नेमका कट ऑफ किती गेलेला आहे तुमच्या कास्टचा ते बघूया. तर बघा, एक सर्व्हिसमॅन EWSमध्ये फक्त 76 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढे बघा, EWS महिला कट ऑफ गेलेला आहे फक्त 91 मार्कवर. त्यानंतर पुढे बघूया आपण EWS सर्वसाधारण बघूया, पोलीस पाल्य बघूया आधी. पोलीस पाल्य 109. त्यानंतर बघा, खेळाडू 112वर गेलेला आहे, प्रकल्पग्रस्त 117, त्यानंतर होमगार्ड 118 आणि सर्वसाधारण 126 गेलेला आहे EWSमध्ये. पुढे बघूया. त्यानंतर पुढील कास्ट आहे SEBC खेळाडू 81 मार्कवर कट ऑफ गेला आहे. SEBC police पाल्य 89 मार्कवर, SEBC ex serviceman 107 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढे बघा, SEBCमध्येच महिला 122 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. SEBCमध्ये प्रकल्पग्रस्त 123 आणि SEBC सर्वसाधारण 131 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढे बघूया. त्यानंतर पुढील कास्ट आहे OBC. OBC ex serviceman cut off गेलेला आहे 85 मार्कवर. OBC ex serviceman नंतर कट ऑफ बघूया, OBC police पाल्य 89 मार्कवर. त्यानंतर बघा, पुढची कट ऑफ बघूया आपण. पुढील जो कट ऑफ आहे तो आहे खेळाडू 102 मार्कवर. त्यानंतर पुढे बघा, भूकंपग्रस्त OBC 111 मार्कवर, OBC महिला 115 मार्कवर कट ऑफ गेला आहे. त्यानंतर OBC home guard 120 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. OBC home guard नंतर OBC प्रकल्पग्रस्त 122. त्यानंतर बघा, OBC सर्वसाधारण बघूया जनरल किती गेलेला आहे, तर OBC general cut off गेलेला आहे 128 मार्कवर. त्यानंतर पुढील कास्ट बघूया. पुढील कास्ट आहे SBC. SBC female 111 मार्कवर कट ऑफ गेला आहे. SBC सर्वसाधारण 123 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. पुढील कास्ट आहे ST. ST police पाल्य 75 मार्कवर कट ऑफ गेला आहे. ST ex serviceman 78 मार्कवर कट ऑफ गेला आहे. ST खेळाडू 89 मार्कवर, ST प्रकल्पग्रस्त 93 मार्कवर आणि ST home guard फक्त 96 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे ST home guard नंतर ST भूकंपग्रस्त 111, ST महिला 113. त्यानंतर पुढे बघा, STमध्येच आपण जर बघायला गेलो तर सर्वसाधारण बघूया. यामध्ये सर्वसाधारण कट ऑफ गेलेला आहे 122 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढे बघूया. ओपन अनाथ 92 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. ओपन एक्स सर्व्हिसमॅन 113 मार्कवर कट ऑफ गेला. ओपन खेळाडू 114 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. ओपन भूकंपग्रस्त 115 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. ओपनमध्ये प्रकल्पग्रस्त 126 मार्कवर कट ऑफ गेला आहे. ओपनमध्ये महिलांचा कट ऑफ गेला आहे 126 मार्कवर. ओपनमध्ये होमगार्ड गेलेला आहे 127 मार्कवर. त्यानंतर ओपनमध्ये प्रकल्पग्रस्त गेलेला आहे 128 मार्कवर आणि ओपनमध्ये सर्वसाधारण गेलेला आहे 133 मार्कवर. तर बघा, हा जो मेरिट आहे हा मेरिट पोलीस आयुक्त छत्रपती संभाजीनगर चा लागलेला आहे आणि या घटकामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्या सर्वांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर ही यादी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. धन्यवाद.